नमस्कार, मी सोनाली देवरुखकर, स्वाद आस्वाद रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आषाढ महिना संपत आलं की कोकणामध्ये प्रामुख्याने कोंबडी वडे केले जातात, पण प्रत्येकाची कोंबडी वडे करण्याची पद्धत ही वेगवेगळी आहे. आज आपण कोंबडी वड्यासाठी लागणारी भाजणी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. वड्याच्या भाजणीसाठी मी काय काय साहित्य घेतलेत हे आधी मी तुम्हाला दाखवते. मी इथे जे विकतचे मेजरिंग कप येतात त्या कपाचं प्रमाण घेऊन मी सगळे साहित्य घेतले आहे. मी इथे पाच कप जाडा तांदूळ घेतलाय. हे मी सगळे साहित्य स्वच्छ धुवून घेतले. त्याच्यानंतर एक कप चण्याची डाळ, पाऊण कप जोंधळे, अर्धा कप मुगाची डाळ, अर्धा कप धणे, पाव कप उडदाची डाळ, दोन मोठे चमचे जिरं घेतलंय. त्यानंतर एक छोटा चमचा मेथीचे दाणे घेतले. तुमच्याकडे जर बडीशोप असेल तर एक चमचा याच्यात बडीशोप टाकली तरी चालेल, माझ्याकडे आता नाहीये म्हणून मी नाही टाकत. आता हे सगळे साहित्य आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. आता आपण धान्य भाजायला घेऊया. मी जाड बुडाची कढई ऑलरेडी गरम करत ठेवली आहे, मीडियम फ्लेमवर ठेवायची आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये हे तांदूळ टाकायचे. जास्त भाजायचं नाहीये, फक्त आपल्या हाताला गरम लागेल इतकंच आपल्याला भाजायचं आहे. तांदूळ छान भाजून झाले. एक पाच मिनिटं मी छान भाजून घेतले. जास्त भाजायचे नाहीयेत, हाताला चटका लागेल इतकंच आपल्याला हे भाजायचे. आता मी हे काढून घेते. आता आपण इथे चण्याची डाळ भाजून घेऊया. चण्याची डाळ पण तशीच भाजायची, हाताला चटका लागेपर्यंत, जास्त लाल करायची नाहीये. एक पाच ते सात मिनिटं आपल्याला हे सगळे साहित्य भाजायला लागतात. काही साहित्य लवकर होतात. मी हे सगळे साहित्य धुवून घेतले. जर तुम्हाला धुवायला आणि वाळवायला वेळ नसेल तर ओल्या फडक्याने पुसून घेतलं तरीही चालेल. आता हे मी हाताला चटका लागेपर्यंत भाजून घेते. चण्याची डाळ पण आपली भाजून झाली आहे, तुम्ही बघू शकता हाताला चटका लागतोय, इतपतच आपल्याला ही भाजायची. आता हे मी काढून घेते. आता आपण इथे जोंधळे भाजून घेऊया, म्हणजे ज्वारी. ती पण हाताला चटका लागेल इतपतच भाजायची आहे. धान्य जास्त भाजली तर आपले वडे तेलकट होतील, म्हणून थोडेसेच आपल्याला हे साधारण भाजून घ्यायचे. आता हे पण मी भाजून घेते. आपली ज्वारी सुद्धा भाजून झाली आहे. लाया फुटेपर्यंत इतकं आपल्याला भाजायचं नाहीये. साधारण गरम झाली की गॅस बंद करायचा आहे. आता मी हे काढून घेते. आता आपण मुगाची डाळ भाजून घेऊया. मुगाची डाळ भाजायला फार वेळ लागत नाही.
एक तीन ते चार मिनिटात आपली मुगाची डाळ भाजून होते. आता हे सुद्धा मी भाजून घेते. मुगाची डाळ पण आपली भाजून झाले. आता हे काढून घेते मी. आता उडदाची डाळ भाजून घेऊया. हिला पण फार वेळ लागत नाही, ही पण पटकन भाजून होते. हाताला चटका लागेल इतपतच आपल्याला हे भाजायचं आहे, जास्त भाजायची नाही आहे. उडदाची डाळ सुद्धा आपल्याला लाल कराय-, करायची नाही आहे, हाताला चटका लागेल इतपतच भाजायची. आता उडदाची डाळ सुद्धा मी भाजून घेते. उडदाची डाळ सुद्धा भाजून झाली. आता हे मी काढून घेते. आता आपण धणे भाजून घेऊया. हे पण आपल्याला साधारण भाजायचे आहेत, हाताला चटका लागेल इतपतच. या भाजणीपासून तुम्ही थालपीठ सुद्धा करू शकता. धणे सुद्धा छान भाजून झालेत. आता हे मी काढून घेते. आता आपण याच्यामध्ये जिरं भाजून घेऊया. जिरं पण छान भाजून घ्यायचे, हाताला चटका लागेल इतपतच. जिरं पण छान भाजलं गेलंय. आता हे सुद्धा मी काढून घेते. आता मी तुम्हाला मगाशी बोलली होती माझ्याकडे बडीशेप नाहीये, पण माझ्याकडे ही भाजलेली बडीशेप आहे. मी ही एक चमचा परत भाजून घेते थोडीशी. जी भाजलेली बडीशेप असते तीच घेतली आहे मी. ही पण साधारण भाजून घेते, जास्त नाही, एखाद मिनिटभर आपल्याला ही भाजून घ्यायचं आहे, कारण ऑलरेडी ती भाजलेलीच आहे. या भाजणीच्या पिठामध्ये तुम्ही बडीशेप अवश्य टाका, वड्यांना छान स्वाद येतो. आता हे सुद्धा मी काढून घेते. आता मी गॅस बंद केलाय. आपल्याला मेथी भाजून घ्यायची आहे, पण गॅस बंद करायचा आहे. आपल्याला ही जास्त भाजायची नाहीये, नाहीतर आपले वडे कडू होतील. साधारणच अगदी भाजायची आहे. गॅस बंदच आहे, कढई जी गरम आहे त्याच ह्याच्यामध्ये आपली ही मेथी भाजली जाईल. एखाद मिनिटभर आपल्याला ही छान भाजून घ्यायची आहे. गॅस बंद आहे. मेथी जास्त भाजली तर मेथीचा कडवटपणा आपल्या वड्यामध्ये उतरेल आणि वडे कडू होतील. आता हे सुद्धा मी काढून घेते. आपले सगळे धान्य भाजून तयार आहेत. आता हे पूर्ण थंड करायचं आहे आणि गिरणीतून सरसरीत असं दळून आणायचं आहे. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपी बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.